एका गावात गरीब ब्राह्मण राहत होता. बिचारा गरिबीत दिवस काढत असतानाच भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या. घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणांच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली. त्यांनी आईला सांगितलं, आई आई, आपल्या घरी गौरी आण ना गं. आई म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? तिची पूजापात्री केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही आपल्या बाबाजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा त्यांना. सामान आणलं म्हणजे आपण गौरी आणू. मुलं तिथून उठली, आपल्या बाबाकडे आली. बाबा बाबा, तुम्ही बाजारात जाता का आणि घावन घातल्याचं सामान आणता का? म्हणजे आई गौरी आणेल. बापानं घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही. गरिबांपुढे काही उपाय नसतो असं म्हणतात ना, ते अगदी खरं आहे. मागायला जावं तर मिळतच नाही. त्यापेक्षा मरण बरं असं म्हणून तिथून उठला. देवाचा धावा केला. तळ्याच्या काठी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं संपूर्ण हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनी दिवा लावला. चौकशी केली. पाहुण्या बाई कोण असे तिने विचारलं. तर नवऱ्यानं म्हणला, ही आजी आहे. बायको घरात गेली आणि अंबिलाकरता कण्या पाहू लागली. तो मडकं आपलं कण्यानी भरलेलं तिच्या दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला देखील मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळेजण आनंदात निजली. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला, मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घातलं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रणगाडं काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला. घरात गेला आणि बायकोला हाक मारली. अगं अगं, ऐकलंस का? आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली त्या दिवशी. सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलंबाळांना सुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर असं म्हणून सांगितलं. त्यावर ब्राह्मण म्हणाला, आजी आजी, दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर, तितक्यात दावी बांध.
संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशीची नावे घेऊन हाक मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणानं तसंच केलं. गाई म्हशींना हाका मारल्या, त्या धावतच आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशीनं भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला, मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी, तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं आहे. आता तुम्हाला पोचपावती कशी करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसं होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौरी म्हणतात ती मीच आहे. मला आज पोचती कर. त्यावर ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांगा. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देई, ती साऱ्या घटभर टाक, हांड्या टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे मी कधीही इथून जाणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्याच्या तळ्याच्या पाळी जावं. दोन खडे घरी आणावे. ऊन पाण्यानं धुवावे, दूध पाण्याने धुवावे. ज्येष्ठ गौरी व कनिष्ठ गौरी म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावन गोड, तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाष्णीची ओटी भरावी, जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावं, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. वाचा उत्तरा देवाच्या द्वारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी. सुफळ संपूर्ण. धन्यवाद.